Amravati जिल्ह्यातील नगरपंचायत तिवसा येथे जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेला निधी रोखण्यात आल्याचा आरोप काही नगरसेवकांनी केला. हा निधी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मौखिक आदेशावरून रोखण्यात आल्याचे सांगण्यात येते. या निधीला प्रशासकीय मान्यता प्रदान न केल्याने काल जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा प्रशासन अधिकारी नगरविकास शाखा यांच्या दालनात तिवसा येथील नगरसेवकांनी नागरिकांसह ठिय्या दिला. यावेळी नगराध्यक्ष योगेश वानखडे, उपनगराध्यक्ष प्रिया विघ्ने, गटनेता किसनराव मुंदाने, नगरसेवक वैभव वानखडे यांच्यासह इतर नगरसेवक व नागरिकांनी कार्यालयात ठिय्या दिला होता.
दरवर्षीप्रमाणे येणारा जिल्हा वार्षिक योजनेचा निधी हा त्यांना स्वायत्त संस्थेचा दिलेला संविधानाने अधिकार आहे आणि त्या अधिकारानुसार माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत जिल्हा नियोजन समितीकडून जिल्हा वार्षिक योजनेमधून नगरोत्थान, दलितोत्तर आणि दलित वस्तीचा निधी नगरपंचायत तिवसाला विकास कामांसाठी येत असतो. शहरातील नागरिकांची जी विकास कामे आहे ती चांगल्या पद्धतीनं व्हावी, त्यांच्या मागणीनुसार व्हावी, या अनुषंगानंच तिथल्या स्थानिक नगरसेवकांनी ही विकास कामे माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रशासकीय मान्यतेसाठी नगर विकास शाखेमार्फत सादर केली होती. परंतु गेल्या 10 दिवसापासून ही प्रशासकीय मान्यता भाजपच्या विद्यमान पालकमंत्र्यांच्या मौखिक आदेशामुळे थांबवून ठेवलेली आहे आणि भाजपचे संविधानिक पदावर नसलेले राजकीय पदाधिकारी यांच्या पत्रावर विकास कामे मंजूर होतील अशा सूचना देण्यात येत आहे. तसेच भाजप पक्षात प्रवेश करा किंवा या ठिकाणी आमच्या OSDला काही पैसे द्या अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी होत आहे. आणि भातकुली नगरपंचायतीची प्रशासकीय मान्यता एकीकडे जिल्हाधिकारी महोदय देतात आणि तिवसा नगरपंचायतची प्रशासकीय मान्यता अडवून धरतात. यामुळं दलित वस्तीचा अडवलेला निधी म्हणजे हा अनुसूचित जाती जमातीवर झालेला अन्याय आहे. याचबरोबर OBC असतील, ओपन असतील, मराठा समाजातील जी काही विकास कामं ज्यांच्या प्रभागातील करायची आहे त्या समाजावर सुद्धा या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या मौखिक आदेशामुळं या ठिकाणी असंतोषाचं वातावरण या तिवसा शहरामध्ये तयार करण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजपचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील करत आहेत. यामुळं आम्ही या भाजप पक्षाचा, भाजपाचा या नेत्याचा आणि या पालकमंत्र्याचा निषेध करतो. येत्या 2 दिवसात आमची प्रशासकीय मान्यता न झाल्यास या ठिकाणी तीव्र आंदोलनाचा इशारा आम्ही सर्व नगरसेवक आणि तिवसावासी या ठिकाणी देतोय. सोबतच या संदर्भात न्यायालयात आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या विरोधात दाद मागू ही सुद्धा मागणी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी लावून धरलेली आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.